राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी शुभ सकाळ आणि सगळ्यांनी जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो आता जेवण बिवण करून आपल्याला रानात जायचे. रानात म्हणजे असा का शेळेली काहीतरी चारा आणाय, म्हणजे आता रानात काय नाही राहिला, मग थोडा रानात जाऊन शेळीला थोडासा चारा टाकला का मग रानात मस्त शेळ्या नाजवत्यात. मग चला आता जेवण बिवण करून मग मस्तपैकी आपण रानामध्ये जाणार आहेत शेळीली काहीतरी चारा आणाय. आणि मित्रांनो इकडं पहा काय काम चालू आहे. इकडे ना आदित्याला दूध पाजायचं काम चालू आहे. ह्या दूध आहे ना मित्रांनो आम्ही विकत नाही घेती, आमचा घरचा दूध आहे शेळ्यांचा. मग आता शेळीचा दूध आहे चांगला बारीक पोरला आयुर्वेदिक राहत आहे. रानात पाला फाटा अनेक वनस्पती खात्याती, मग ह्या दूध चांगला राहत आहे. मग आदित्य मस्त आता दूध पितोय. हे पा शेळीचा थोडासा दूध काढतोय, मग अर्धा कप पिला का मग मस्तपैकी काम होत आहे, मस्त शेळ्यांचा दूध राहत आहे. आणि मग तो पितोय, तो अजून काय म्हणजे जास्त काही खात नव्हता, पण आता कसं तरी शेळीचा दूध पितोय. तसा गायचा दूध चांगला मित्रांनो, पण मग चला आपण शेळीचा दूध पाहतोय, आपल्याकडे शेळ्या आहेतच ना. मग चला आता आदित्याचा दुधा दूध पिऊन का झाला तर मग आपल्याला जेवण रानात जायचे, शेळीली काहीतरी खाद्य आणायला. आता आपल्याला जेवायलाच बसायचे मित्रांनो. मग आता चाले भांडी वाढायची तयारी. आता भांडी वाढत असताना पहा आदित्याचा खेळ चालतोय. त्याचा कसं आहे, ओढ तांब्याच ओढ ताटच, हे पहा. आणि दिला पाणी सांडून पुढं, हे पहा मित्रांनो बारीक पोरस त्या बोलून चालून, हे पहा तांब्या उडतोय तो भरेल तांब्या. मग आता डाळ दिले वाढून भाकर दे. मित्रांनो आता जेवण आपल्याला मस्तपैकी रानात जायचे ना, शेळेली चारा आणाय. आपल्या पोटाचा पहिला, पण आता त्यांच्याही पोटाचा पायाच पाहिजे. मग आता सध्या आमच्याकडं चपात्याच राहते ती, कधी तांदळाची कधी बाजरीची कधी चपात्या. तर मस्तपैकी आज कुळदाची डाळ डाळ आहे, आमच्या गावरान भागात हुळग्याची म्हणतात, मस्त लागते मित्रांनो. तर चला घेऊ जेवण मित्रांनो. या जेवायला तोंडी लावायला रातचाच ठेस आहे. आणि मग आता रानात जायचे, पाणी पिऊन जाऊ मित्रांनो. तसं तिकडं पाणी राहत आहे, पण मग चला रानात सारखं पाणी बदलला का मग आजार पण वाढतोय. ह्या फाळा आणि इळा घ्यायला लागल, म्हणजे फाळ्यामध्ये काही चारा बांधून आणू आणि इळ्यानं काही कापायला लागल. तर चला निघू रानामध्ये. आणि दोस्तांनो ह्या पा स्टँड आहे, मी रानामध्ये स्टँड नेहमी नेतोय मोबाईल ठेवायला, कधी कधी आपल्यासाठी व्हिडिओ बनवायला लागतात ना. मग हा खिशात घेतला स्टँड. चला आता निघू वजं वजं.
आता ह्या रानात पोचलो आहे आपण. हे पहा, तसं आमचं इकडं साईट आहे, एवढं काही डोंगर नाही आहे, सपाटच माळ. ह्या पहा, आता झाडाली मस्त पालवी फुटत चाले. इकडं पुढच्या साईडला पाण्याचा एरिया आहे, मग तिकडं जायला लागला आपल्याला, तिकडं चारा भेटल. आता इकडं खाली रस्त्यानं जाताना ही पहा एक म्हैस बांधली निंबाऱ्याच्या झाडाखाली. आता ह्या टायमाला ना मित्रांनो आमची माणसं आहेत ना ह्या जनावरं झाडांखालीच बांधतात, म्हणजे मस्त गार हवा राहते आणि मग रात्रीची घरात बांधतात, मग दुपारची पुन्हा सोडायला लागतात ना ह्या निंबाऱ्याच्या सावलीला. ह्या निंबाऱ्याला पहा मी किती फुलं लागल्या त्या दाखवतो आपल्याला. हे पहा मोकार फुलं लागल्या ती. आणि ह्या निंबाऱ्याची सावली ना मित्रांनो आयुर्वेदिक राहते. हिच्या खाली माणूस जरी बसला ना सकाळ संध्याकाळ तरी मित्रांनो काही आजार होते नाही ती, एकदम अशी म्हणजे आयुर्वेदिक सावली राहते ह्या निंबाऱ्याची, कडुनिंबाची. हा पुढे जे झाडं दिसतात ना त्या जांभळीची झाडं आहेत मोठमोठी.
आणि मित्रांनो आता वातावरण ढगाळ असल्यामुळं मग ऊनही थोडा कमीच लागतो, एवढा काही ऊन लागत नाही, त्याच्यामुळं डोक्यात म्या टोपी बी काही घातली नाही. तर चला आता चालू आहे पुढं, हातात इळे आणि साडीचा फाळ आहे मस्तपैकी. आता आपण शेळीला ज्या चारा सापडेल ना आपल्याला ते आपण घेऊन येऊ, इकडं पुढं जायचे आपल्याला.
आणि या समोर आहे पा आळवाचा झाड आहे, याच्यावर असा एक येल जायला आहे पा, हा येल आहे पा, हा येल आहे ना मित्रांनो वसनसडीचे, ह्या शेळ्यांचा लय आवडता खाद्य आहे. मग हाय घेऊ थोडा थोडा तोडून, हा विशेषतः झाडानं चढतोय, घेऊ ओढून थोडा थोडा, पण तो हाताने ओढत नाही मित्रांनो. एखाद्या वेळेस आहे ना विळा आहे आपल्याकडं, विळ्यांना थोडा कापायला लागेल. ह्या यालाचा काय उपयोग नाही मित्रांनो, हा जनावरांसाठीच खाद्य. तर बाकीचा इकडं ठेवू आणि बाकीचा ओढत नाही मग तो थोडा विळा घेऊन आणि मग कापून घेऊ. चला मित्रांनो आता हे पहा विळ्यानं कापायचा काम चालू आहे मावाला, थोडा थोडा कापून घेऊ विळ्यानं. बरंच उंच आहे वर, मग जो आपल्या हातात येईल तेवढाच. आता ह्या झाडांनो काही चढायचा विषय नाही मित्रांनो, याला काटं राहतं ते आळवाला, आणि काही चढायचं काम नाही मित्रांनो, जेवढा हातात येईल ना तेवढाच घेऊ, कारण आपल्याला पुढं चारा भेटणारच आहे. पण भेटलाय रस्त्याला ना मग घेऊ काढून. हे वावरात पुढे ना गहू आहे मित्रांनो, म्हणजे रब्बी हंगामात पेरेल थोडा लेट, मग वरून लिफ्टचं पाणी येतं आहे का नाही, मग त्या भरपूर असा प पाझर राहतात ना, मग त्या पाझरानंच येईल वलावा राहतोय थोडासा, जी जुरे हा जरा. चला आता बाजाराला घेऊ. आणि इकडं पुढं ह्या जुऱ्यात आपण पोचलोय ना चारा आणाय, मग इकडं भुईमुग केलं पहा या लोकांनी. मग यांच्याच बांधाला आपल्याला मस्त असा हिरवागार चारा भेटेल.
हे पहा ह्या झाडाली हिरवीगार पाण्यात एकदम शेंगाय पक्या लागल्यात. ह्या मला वाटतं मित्रांनो त्या शिसवासारखा शिसवासाच झाड वाटत आहे मला. आणि भुईमुग मस्त आहे ती. बराच दिवस झाला पाणी नव्हतं पण मग आता भेटत आहे पाणी ना. आणि ह्या बांधाने ना ह्या हिरवागार गवत आहे ना हे घेऊन जाऊ आपण. येड्याने पाण्याचा एरिया मित्रांनो. हे पहा आता ह्या झाडाला तुमच्या काय म्हणतात मित्रांनो मला माहीत नाही, आमची लोकं मुंबई म्हणायची. आणि इकडं पुढे हे पहा वावराच्या उशाला आहे ना असा पान गवत आहे, त्याला अशी कणसं येतात. काही व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवलं होतं मागच्या पान कणीस म्हणून. तर ह्या असा एकदम कवळा कवळा गावात आहे. पहा ह्या असा कवळा कापून न्यायचा, मावाला शेळ्या खातात ह्या. जरा थोडा सुका टाकला ना कापून नेऊन तर मस्त शेळ्या खात्यात. असा गिनी गावात राहत आहे पा मित्रांनो. तसंच या गावात काही शेळ्या नाही खाती. इकडं पुढं पा कपार दिसते, तिकून पाणी येत आहे एकदम जित पाणी आहे इथं. आणि मग ह्या वावरात ते पाणी आहे पा, याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये जाऊन कापायला लागल्या. तर चला मित्रांनो आता आहे ना आत जाऊ, आतमध्ये जाऊ, पॅन्ट वर करून घ्या लागेल, कारण गाळ आहे आतमध्ये थोडा दलदलीचा भाग आहे, पाणी आहे ना. मग पॅन्ट घेऊ वर करून आणि मस्तपैकी आत जाऊन मग आता आणू कापून, जेवढा आपल्याला लागेल तेवढा कापू. तर चला आता चपला बाहेर काढून ठेवल्या ती इळा घेऊन जाऊ. बरीच ठोंब आहेत मित्रांनो. हे पहा काय जनावरं खातात या, पण मग इकडं नाही शेळ्या आणता आपण. इकडं कसं आहे अवजाळ आहे ना जास्त, माल आहेत लोकांचं, मग न्यायचं कापून थोडा थोडा. अजूनही थोडा कमी आहे, मग चालाय कापायचं काम. हे पहा ह्या पान गावात याला तुमच्या काय म्हणतात. तर मग ह्या पाळीव एवढा कापलाय आपण. आता ह्या थोडासा घेऊ काही आणि थोडासा तुम्हाला नाही का मग म्हणला त्या जारोडाला तुमच्या काय म्हणतात, आमच्या का मुंबई म्हणतात मित्रांनो. मग ह्या थोडासा आणि तिकडं पुढं ह्या भुईमुगाच्या पुढं त्या बांधायला आहे ना तिकडं तिकडं त्या मुंबई गावात आहे. मग ह्या बा ह्या तर मित्रांनो आता याला काही नाव असू शकतंय, पण आमच्या गावरान लोक आहे असे म्हणतात नाही का. चला असो, मग हे घेऊ कापून आपण थोडी थोडी आता. मग आता वावरात जायला लागलं, खालच्या साईडनं जास्त आहे ना. चला आता इथं काही चिखल नाही, पेंट घेऊ खाली करून, त्या चिखल वरच होता वरच्या साईडला.
आणि मग आता करू कापाय सुरुवात. या आपल्याला जाईल तेवढंच वलं आहे ना मित्रांनो, जड होत आहे मग. आणि राहून राहून उठ ऊन पडतो मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे, पण कधी वातावरण निखरायचं आहे तर कधी चेपण बसताय असा. त्या पानगावात थोडा काढलाय आणि ह्या थोडासा शेळीची जाते ना मित्रांनो, एकच खात नाही, तिला सतरा वनस्पती खायला लागतात. मग आता काय ह्या थोडा त्या काही थोडा रोज येऊन न्याला तरी चालत आहे, पण रोज यायला कटाळा येत आहे मित्रांनो, पका ऊन होत आहे ना. ह्या पाया वातावरण इकडं पाण्याचा वातावरण असल्यामुळे एकदम हिरवीगार झाडं आहे ती, इकडं भुईमुग आहे ती. काय आता आमच्याही साईड ना बाजऱ्या केल्यात लोकांनी, मग मस्त वातावरण आहे इकडला मित्रांनो. तर चला आता आहे ना एवढा गावात काढलाय आपण ना, काही इकडं या जारूड पटलाय मुंबई जारूड एवढ्यांचं आता मोठ बांधू आपण, ह्या फाळ्यो एकत्र करू आणि मोठ बांधून मग जाऊ घरी घेऊन. बसायला आपल्याला आपल्या चार पाच शेळ्यांच्या वाट्याचा, कारण जास्त वजन नेलं पुन्हा मित्रांनो कसं होत आहे गेलाय पाहिजे वजा, जड राहत आहे ना या वला गावात आहे. चला आपला वजा होईल एवढाच मस्तपैकी आता या फाळ्यो बांधू, मस्त मोठ बांधायची. तर मित्रांनो रखड ही गॅस लागते जनावराची नाही का, त्याच्यावर आपला प्रपंच आहे. मग ऊन काय ताण काय, त्यांचाही पोट पाणी आहे आणि त्यांची जर मेहनत नाही घेतली तर मग उपयोग नाही मित्रांनो. प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत ही घ्यायच लागते, शेतीत घ्यायला लागते, जनावरं वासरामध्ये घ्यायला लागते, एक तर रानात काही नाही, मग शेळ्यांचं काम होत नाही मित्रांनो. मग चला आता उचलू ह्या मोठे नाही घेऊ उचलून, चला आता निघू हळूहळू घरा का आपल्या जवळ, एवढा लांब नाही पण थोडा लांबच पडत आहे.
तर दोस्तानो हा शेळ्यांसाठी चारा आपण भरपूरच लांबून आणला. मग चला आता या साडीच्या फाळ्यामध्ये बांधून आणि आपण चालू आहे घरी घेऊन या वजा. मग आता दोन अडीच किंवा तीन वाजता मस्तपैकी असा जमिनीवर द्यायचा पसरून आणि शेळ्या द्यायच्या सोडून मग मस्त शेळ्या आनंदानं खातील. तर चला आता आपण चालू आहे. थोडा आता ऊन लागायला लागला, आबूट थोडा म्हणजे आबाळ आहे ना थोडा निखरला आहे. मग आता आपण घराजवळ पोचलोय, पण ताणही भरपूर लागले. चला आता घरी ह्या वजा टाकू आणि मस्तपैकी पाणी पिऊन आणि मग थोडा आराम करून मग शेळ्या सोडू.
चला आता आहे ना पोचलोय घरी. मग ह्या ही मोठे ना तिकडं वर वावरामध्ये नेऊन टाकू आणि मग वर पांगून देऊ तिकडं मैदानामध्ये वर.
ह्या वरच्या साईडला आमची पट्टी आहे ना, तिकडं वर पांगू या पा इथं. मोकार जड झाला मित्रांनो, घाम निघाला उन्हात येता येता ना एवढा, म्हणजे त्या जड नव्हता, पण मग कसं आहे त्या आता थोडा ऊनही लागत आहे राहून राहून ना. मग हे पहा आता या पांगून देऊ असा बरंच लांब लांब पांगवायला लागत आहे मित्रांनो, असा लांब अंतर हो, कारण शेळ्यात ना अशा एक मेरला मारत्या ती आणि मग खाऊन देते नाही ती, मग त्याच्यामुळं मग थोडा लांब लांबच पांगून टाकू असा. आणि एका जागेवर टाकलो मग त्या एकमेकीला मारत राहतात ना. तर दोन चार दिवसांना दोन चार दिवसांना मी ह्या असा गबाळ काढून आणतोय. हे पहा इकडं मका आणली होती एक दिवस, त्या मका टाकल्या ते गेल्याच वाळून, काही खाली काही नाही खाली. त्या माशाला गेलतो नाही का त्या दिवशी मका आणली होती तिकून. मग चला मित्रांनो आता आहे ना देव शेळ्या सोडून वर पांगून टाकलं ना आपण, मग ते आता मस्तपैकी त्याच खातील एक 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 असे देव सोडून मोकळ्या करून. त्यांचाही टाईम झाला आहे आता बकरा दिला सुरजला सोडून. तर चला हे पहा मस्त आता आपण या गबाळ पांगावलाय आणि मस्त शेळ्या खात्यात इथं एक जागेवर. मग मी आदित्यला आणला इकडं, कारण ऊनही नाही मित्रांनो एवढा, मग त्याची आई घराक सारी होती, मग त्याच्यामुळं आदित्य आणि मी हाय इकडं उभा. वातावरण पहा मित्रांनो किती ढगाळ आहे, जसा पाऊस या जोग झाला आहे. तर चला आता शेळ्या मस्त नाजवल्या तिथं खात्यात गबाळ. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.